नमस्कार, मी भारती, Shreya's kitchen आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गव्हाच्या पिठापासून हेल्दी असा नाश्ता. त्यासाठी लागणारे साहित्य बघू. आपण इथे घेतले चार बटाटे उकडून साल काढून घेतले. हे बघा, आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलंय. इथं चार चमचे बेसन घेतले, चार चमचे बारीक रवा घेतलाय, चवीनुसार मीठ घेतलंय, थोडासा ओवा घेतलाय, मोहरी, हळद, इथं लाल तिखट आणि गरम मसाला घेतलाय आपण, आणि तेल घेतलंय. हा बटाटा आपण आता किसून घेऊ. हे बघा, आपण हा बटाटा असा छान किसून घेतलाय. हे बघा, हे आपण दोन वाटी गव्हाचं पीठ घेतलेलं, ते पीठ मळून घेऊ. हे पीठ मी चाळून घेतलंय. त्यामध्ये आपण इथं चार चमचे बारीक रवा घेऊ. त्यात आपण ओवा घेतलेला ओवा थोडासा क्रश करून टाकू. ओव्याने छान टेस्ट येते. चवीनुसार मीठ टाकू. इथं आपण नाश्त्याच्या चमच्याने एक दोन चमचे होईल एवढं तेल टाकू. हे तेल थंडच आहे, गरम केलेलं नाही. हे छान असं मिक्स करून घेऊ. हे बघा, छान असं तेल आपण पिठाला चोळून घेतलंय. आपण आता ह्यात थोडं थोडं पाणी टाकून पीठ भिजवून घेऊ. हे बघा, आपल्या पिठाचा एकदम घट्टसर असा आपण गोळा बनवून घेतलाय. असाच घट्टसर असा गोळा बनवून घ्यायचा, जेणेकरून पिठाला असे क्रॅक गेले पाहिजे. हा गोळा आपण एक थोडा वेळासाठी असाच बाजूला ठेवून देऊ. तोपर्यंत आपण बटाट्याची भाजी बनवून घेऊ. ह्या आपण ह्या रेसिपीमध्ये एक सिक्रेट असा पदार्थ वापरणार आहे, त्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत बघा. हे बघा, आपण कढई गरम व्हायला ठेवले. त्यामध्ये आपण तेल टाकू. आपण अर्धा चमचा असं मोहरी टाकू. हे आपली मोहरी छान तडतडू देऊ आपण. हे बघा, आपली मोहरी छान तडतडली. त्यामध्ये आपण हे बेसन घेतलेलं बेसन घालू.
गॅस बंद करून घेऊ आपण. हे बघा, हे बेसन छान असं आपण तेलामध्ये असं छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आपलं बेसन छान असं तेलामध्ये मिक्स झालंय. आपण आता गॅस परत चालू करून घेऊ. गॅस कमी ठेवायचा, जेणेकरून आपलं बेसन छान असं तेलावरती भाजेल. आता आपण हे बेसन आपलं छान असं परतलंय, त्यामध्ये आपण आता अर्धा चमचा हळद टाकू, एक अर्धा चमचा गरम मसाला, अर्धा चमचा लाल तिखट. हे छान असं बेसनमध्ये आपण परतून घेऊ. हे बघा, आपल्या मसाल्याचा छान असा वास येईपर्यंत आपण छान परतून घ्यायचं. बघा, आपल्या मसाल्याचा छान असा वास येतोय. आपला मसाला छान असा परतलाय. त्यामध्ये आपण हे किसून घेतलेला बटाटा मिक्स करून घेऊ. आता छान आपण बटाटा असा मिक्स करून घ्यायचा. आपल्या मसाल्याचा पण वास खूप छान येतोय. चवीनुसार थोडंसं आपण मीठ टाकू आणि हे छान मिक्स करून घेऊ. हे बघा, आपण त्यात एक सिक्रेट पदार्थ टाकू, ते आहे कॉर्नफ्लॉवर. ते आपण ह्या भाजीत मिक्स करून घेऊ आणि भाजीला छान अशी टेस्ट येते. आपली जे आपण नाश्ता बनवतोय त्याला एकदम छान असा तो नाश्ता क्रिस्पी असा होतोय, त्यासाठी आपण कॉर्नफ्लॉवर वापरतोय. हे बघा, कॉर्नफ्लॉवर आपण असं छान मिक्स करून घेऊ. हे कॉर्नफ्लॉवर आपण मिक्स केलं की आपली जी भाजी आहे ती भाजी तेलामध्ये जास्त बाहेर येत नाही. हे बघा, छान असं मिक्स केलं. हे आपण आता काढून घेऊ. हे बघा, आपण पीठ बाजूला ठेवते भिजवून. आता ते पिठाचे आपण अशी पोळी लाटून घ्यायची. आपण पीठ घट्ट मळल्यामुळं आपल्याला सुकं पीठ लावायची गरज नाही. हे अशी छान पोळी लाटून घ्यायची, एकदम पातळ अशी पोळी लाटायची. हे बघा, अशा पद्धतीने आपण अशी पातळ पोळी लाटून घेतली. अशा पद्धतीने आपण सगळ्या पोळ्या लाटून घेऊ. हे बघा, अशा पद्धतीने आपण तिन्ही पोळ्या लाटून घेतलेत. हे बघा, आपण ही एक पोळी घेतली, त्यामध्ये ही आपण बटाट्याची भाजी केलेली ती बटाट्याची भाजी लावून घेऊ. हातानेच लावून घ्यायची म्हणजे छान लागते भाजी. हे अशी आपण सगळीकडून छान अशी पसरून घ्यायची भाजी. हे बघा, आपण सगळी ह्या पोळीला भाजी लावून घेतली. आपण हा असा इकडून रोल बनवून घेऊ असा.
हे बघा, ह्या साईडने आता आपण अर्धा रोल करायचा. हे बघा, असं आपण छान रोल तयार केलाय. आपण थोडंसं इथं पाणी लावून घेऊ, म्हणजे आपला रे रोल एकदम छान असा चिकटेल. हे बघा, असं आपण रोल केलेला. आता हा रोल आपण कट करून घेऊ. हे बघा, असा रोल आपण कट करून घेतलाय. इकडून थोडासा आपण असा वरतून असा दाबून घ्यायचा. हे बघा, असा छान आपण हार्ट शेप द्यायचा. हे असे आपण छान रोल ह्या रोलचे असे शेप देऊन घेऊ आपण. असं आपण कट करून घेतलेलं. हे इथं असं थोडंसं दाबून घ्यायचं आपण आणि इथून वरतून हे असं दोन्ही हाताच्या मध्ये थोडंसं असं प्रेस करायचं. अशा पद्धतीने आपण सगळे रोल हे दाबून घेऊ. हे बघा, असे आपण हे रोलचे आपण हार्ट शेप देऊन तयार केलेत. हे आता आपण तेलामध्ये तळून घेऊ. हे बघा, आपण तेल गरम व्हायला ठेवलंय. आपण थोडंसं पीठ टाकून बघू त्यात. हे बघा, छान असं आपलं तेल गरम झालंय. त्यामध्ये हे आपण बनवलेले हे तेलामध्ये सोडून देऊ. गॅस मीडियम ठेवू आपण.
या छान तेलामध्ये एकदम क्रिस्पी असं आपण तळून घ्यायचे. हे बघा आपले छान असे तळून हे तयार आहे गव्हाच्या पिठाचा नाश्ता. आपण अशा पद्धतीने सगळे तळून घेऊ. हे बघा आपला किती छान नाश्ता झालाय. मुलांना पण आवडेल असा एकदम क्रिस्पी असा नाश्ता तयार आहे. हे बघा आपण टोमॅटो सॉस सोबत छान असं खाऊ शकतो. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.